तरी घेऊन या ना.
देतोय आपण नाही उपयोग नाही त्याचा, तिथं
जा ना सर, घेऊन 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 सगळेच पोरं खात्यान काही पण आणा.
नवीन आणायला आता काही काय थंड पेप्सी झाली पोरांना, काय उपयोग आहे त्याचा? उद्या बिद्या रविवारी काहीतरी मटण बिटन तुम्ही नाही केलं मी करीतो, बेऊ नका. पण ते आता नका काय करू. आता हे म्हणे आणा पेप्सी आणा चॉकलेट, काय त्याचा उपयोग आहे? उपयोग नाही त्याचा. उद्या रविवारी बारी हे सुट्टी होईल आम्हाला, एक एक नाईन्टी यांना एखादं बियर बियर चिकन बिकन. आलं का लक्षात? किरकोळ काय आला आपलं किती तर पाऊन लाखाचं काम झालं. बायको हसायला लागली, इतकं रडत होती.
येऊ का?
ते महत्वाचं आहे. उद्या बघू आता काय त्यांना सांगून मागं नको. आता आम्ही दोघं चालले मासा घेतला की किरणची पोर खाती जणू बघतो जाऊन आता. कुठं?
नाही सगळे
तुम्हाला येते का?
ते मागे येऊन आणले, कुठं गेला काय ना, माशाला नाही गेला काय?
ते जरा त्यांनी किराणी केली.
ते माझी दात घाल नको, लागेल त्याला ते
पाहुणा आलता नगरचा, ते मोठा मासा झाला, ते न्यायला आलता पेशंट. त्याच्यासाठी ठेवला होता रात्री
हुशार गेले म्हणून, नाही तर येडे वागड्यांना भेटलं बी नसतं ते.
एवढा झाला.
होय रुपा, हुशार गेला म्हणून भेटलाय, नाही तर बाकीच्यांना भेटला असतं का?
हा?
खरं सांगायचं दादा, त्याचं काम कसं आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं जा तू पटकन.
त्यांच्या दारात ते कडुलिंब नाही का त्या गोल गोल बे येतात, त्याचा पालक पडला, ती रडलेली मी डोळ्याने मला ते पालक कानातलं वाटत होतं.
मोठा होता ती बसा नाही याच्यात.
गडबडत आहे माणूस.
रावस काय
घेऊन टाक म्हणलं की तुला कसं असं देणं महत्वाचं असतं, बरोबर की नाही? घ्यायला
एवढा लिहायचा अर्थ आहे ते.
काय आणलं दुसरं?
थोडं जरी हलका त्यांना आवाज आला पळत लई जाती आहे त्याच्यात. हा, समजतं, लई पळत येते.
मी आता शेतात आलेलो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि बघ- बघू शकता तुम्ही एवढे सगळे हो खोल आहेत आणि तुमच्या माग आमच्या माग किती मोठं खोल आहे बघा.
हलवी त्यात लई.
आणि ह्या सगळ्या खोलमध्ये खेकडे आणि इकडे बघा.
आणि कसं काय यावं त्याने वर येत आहे तिथलं.
सुजय.
खेकडा आलेला आहे वर.
आणि धरलेला आहे.
वर खेकडा खेकडा आलेला आहे, बघू शकता.
टाका टाक ना.
अशा प्रकारे एक खेकडा आपण घेतलेला आहे.
हा, आणि बघा हे आपण बघू शकता कसा खेकडा पकडला आहे.
आणि तोरडा आहे. आता पडायचा.
आणि बघा खेकडा.
आपण तो घेतलेला आहे ताब्यात, ताब्यात घेतलेला आहे खेकडा, बघू शकता.
पाणी घेऊ का थोडं?
खेकडा बघू शकता या ठिकाणी.
सुजय.
खे- तुम्ही खेकडा बघू शकता, हे बघा कसा आहे. आणि आता पुढे चला.
आता पुढे चला.
आता चांगलं टेक्नॉलॉजी लावलेलं आहे.
काय काय लावलंय?
टेक्नॉलॉजी लावलं.
होय, आलं का नाही?
सुजय, काठी आताच बुडून ठेव, माग पुढं नाही जायचं, तिथंच थांबायचं.
हो, हे हे इकडचं धर, ते छोटं ते ते टाक आणि मोठं इकडे ठेव.
काठी.
ए!
हा, त- तसंच राहून दे. इथं सोडा काका त्याला.
लगेच वर घे ते गळ. नाही ते लगेच खाऊन घेतात ती.
पाणी झटकन घेऊ. काढ ना.
उठून काय अर्थ मला नाही काही काढतो आधी काढ.
चांगली पिट्टीवर.
कुठून काढ ना नीट. झटका दे एखादा नाही तर.
हिला गळ आहे का? हो, वारडा मोने. घे कोणताही टेपली तर टेपली.
मसाले जातो याच्यात.
किती? हो.
थांब, काढ पाहिजे काढ पाहिजे मला बघू दे. मी म्हणलं लय मोठा आहे का काय, हे मापात नाही.
तिच्या हातात जर बोडी येईल खाईन का?
तो म्हणे ते गळ्याला तवर लागला ते ठीक आहे.
अहो, त्याने मास नाही धरला, तिच्या पोटातच काढलाय.
हम्म.
ते जास्त हुशार आहे.
काटून टाकीन सगळे. कोण तोडले?
वळलो होतो बरं का तो तिकडे फेकणार आहे ते पलीकडे ते दोन.
सकाळी अरे एवढा मोठा मासा आहे तो खराब व्हायची पाळी आम्हाला नाही तुम्हाला नाही, उपयोग नाही मग. आणि मग आता ठेवलं खराब बिराब झाला तर काय उपयोग आहे? फ्रेश झाला होता.
इथं काय कुठं खेकडे लय भारी लागायचे सगळ्यात.
हा. अरे जिवंत आहेत रे काही.
काही मासा ते आत्ता धरा शेवटला येतात.
बघ रुद्रा, किती भारी मासा आहे, दिसला का?
ते चिलपी.
हे काय मोठा मासा ते हे काय?
राव राव का?
रावस रावस.
रावस नाही.
अरे राव रावसच असेल ते.
रावस आहे काय ना?
हा, ह्यो रावस.
कसला रावस हा, ते रावस.
कतलाम रावस.
खरं अगं बाई, ह्यो तर लयच मोठा मासा आहे बाई.
मग मी काय दाखवते?
बघ रुद्रा.
पकडे तरी कसं कसं काढा असं पाण्यातून त्याला गळानी ते एवढूशा.
हा वय.
मग
चांगले मोठाले मासे आलेत रे.
झिंग- झिंगला जादा त्याला बोलताय ना सुशी म्हणते त्यांना नाईटला कामाला जायचंय, सकाळी जेवू म्हणते. आणि म्हणलं कधी संध्याकाळी सुट्टी कितीला होई? सकाळपर्यंत तिकडेच आहे. आणि त्याने मला सांगितलं बरं का, म्हणलं त्याच्या कधी बरं दिला तवर ते झिंगल्याला ए भाईयानी गाडी नेली गाडी. अहो मी त्याला असं सांगितलं की तुम्हाला का मग म्हणतोय मग कामाला हवी जायचंय मला.
असं म्हणून ताई म्हणते, नको बाबा, मी जा येत नाही तर असं.
जिंकलाय बघितलं गळगुतला होता त्याला निघता निघा इथं नाही, इथं ना इथं होता तो इथं इथं, हा.
हम्म, काय त्याच्यात गळगुतलाय ते- हा वय.
निघता निघा ना ते परत का काढायला.
लय मोठा मासा आहे. ज च- च- ह्या असन बरं का.
जाळ्यात नाही लागली आतापर्यंत एवढं.
चार हा चार पाच किलो पाच किलो.
किती जडी.
रुद्रा धर ग असं.
जरा जरा गावचा मासा आहे करा मोबाईल.
अगं बाई बाई, बाई. लय जड आहे गं हे खरंच.
काढ आता, आता काढ फोटो.
सटकत आहे ते.
हा आता फोटो का बघ मामाला म्हणते बाजूला व्हिडिओ आम्ही मी गाऊनवरच
आडवा धर रुद्रा असं.
मामाला घ्या.
मी गाजलेल्या अवस्थेत.
काही नाही होत.
गांजलेलं काही नाही भाऊ, आम्ही मस्त मिळतो वावरात.
त्यांचे व्हिडिओ आपण आपण ह्याच्यावर करू vidya kanade. गावची पोरं ती.
वाकली वाकली.
बघा ना अंकलची छोरगी ते छोकरी ते.
वाकली.
छोरी छोरी.
हम्म, आता बघ किती भारी मासा धरलाय. ते कपडा लागा तर सगळा वास बीस येईल त्याचा.
इकडे बघ ना मम्मी कड. व्हिडिओ काढा तिचा तिचा व्हिडिओ काढा गावाला.
फोटो बिटो नाही नादी लागत मी. त्यासाठी तिचंच लय असतंय, मम्मी माझे काढ, मम्मी माझे काढ.
बरं बरं चांगलं आहे.
लय मोठा आहे, चार पाच पाच किलो तर सहज असेल बाई.
असेल बाबा पाच किलो.
त्या पोरीने आणला जणू मला वाटतं.
सांगितलं मला फोन करून, मग मी मी खेकडा खाल्ला, म्हणलं तुला खाता आला काय? हा सोपं असते त्याची काही एक नागी काटा तोडायचा आणि असं ओढून खायचं.
इकल्या काय?
लय भारी बॅगी होते काय?
म्हणले भारी होती.
वड्याच्या. वड्याच्या.
आम्हाला सांगितलं असतं आपल्याला घ्यायची ना मग अजून.
हजार रुपयाला केवढ्याला भेटायचे?
पोरं चाकाच्या बॅगी.
हा, बघितलं.
फिरायला जायला महाग भेटत चांगल्या.
केवढ्याला भेटायचे बाहेर? कुठं जायचं आपल्याला येवायला वडायला?
मग यांना ला- लागत आहे जायला.
होय.
अरे बाहेर फिरायला गेला गेल्यावर लागतात ना.
जातोय काय फिराय? कुठं कुठं जातोय?
फिरायला.
म्हणजे तुमची ट्रिप निघाली काय कामातून? हा, मग काय नाही भारी भारी.
ओय, ओय. चल चल दादा, चला आता फोन अनबाज करा.
कंपनीत भेटले काकाला.
आणि तशी बाहेर किती किंमत आहे त्याची?
मागच्या वर्षी भेटलं होतं.
मी आणले नाही माझ्याकडे. साडेचार हजार.
अरे लय मग हजार म्हणजे भारी होतं ना.
शेगडी काचाची होती का? अशी आपल्यावाली? दोन याची दोन याची का?
हा.
ऑटोमॅटिकच आहे तशी. होय.
यांच्या साहेबाला सांगून मी सुद्धा आणली असती त्याच्याहून हजारात. मग विचार त्यांना. हा. ती जोडीदार आहे मायाली.
कसरे का?
नाही नाही, ते कसबी.
कसलं होय?
येत असतोय अधून मधून रविवार बिवार बघून माझ्या जेवाय बिवाय. हा.
कसबे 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 कुठं नाव आहे?